महाभ्रष्ट आहे, देशाला धोका आहे अशा पक्षापासून, भ्रष्टवादी पक्ष आहे असं जे अजितदादा म्हणत होते, आशिष शेलार म्हणत होते अजितदादांच्या पक्षाबद्दल, आता ते म्हणतात की अजितदादांचा पक्षच आमच्याबरोबर असायला पाहिजे होता. म्हणजे काय म्हणायचं याला? म्हणजे एक प्रकारे ते भ्रष्टाचारी अशा प्रकारच्या ज्यांची प्रतिमा यांनीच केली भाजपने की हे भ्रष्टाचारी अजितदादांचं गट, त्यांच्याशी युती अगोदरच करायला पाहिजे होते. आता ते आहे युती त्यांची, अगोदरच मैत्री करायला पाहिजे होती. आणि जे मित्र त्यांचे अनेक वर्षांचे सोबती होते, ज्यांच्या बळावरती भाजप मोठा झाला, त्यांनाच लाथा मारतायत, त्यांना शिव्या देतात आता. म्हणजे हे किती दगाबाज, किती विश्वासघाती हे भाजपचे लोक आहेत हे लक्षात घ्या. उद्या Eknath Shinde आणि अजितदादांचा उपयोग करून ते त्यांना केव्हा फेकून देतील हे कळणार देखील नाही. आणि म्हणून अशा लोकांपासून महाराष्ट्राला धोका आहे, मुंबईला धोका आहे. आणि मुंबईचं संरक्षण जो पक्ष करतोय, Shivsena असेल, मनसे स्वतःच भूमिका घेतली महाराष्ट्राच्या अस्मितेची, यांना शत्रू जे समजतायत, यांच्यावर जे आरोप करतायत भाजपवाले, तेच शत्रू आहेत मुंबईचे आणि मराठी भाषेचे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार म्हणून भाजपच्या आणि एकूणच महायुतीच्या पोटात गोळा उठलेला आहे. Eknath Shinde तर संतापलेले आहेत, निराशाग्रस्त आहेत. याचा अर्थ हे दोघं नेते आणि त्यांचे दोन्ही पक्ष एकत्र येणार असं ठामपणे आत्ता म्हणता येत नाही, पण अशी शक्यता आहे असं म्हटल्यावरती यांची घाबरगुंडी उडालेली आहे. याचं कारण यांना मुंबई आपल्या हातात हवी आहे. मुंबईमध्ये शेअर बाजार आहे, डायमंड मार्केट आहे, इतर वेगवेगळी कमॉडिटी मार्केट्स आहेत, नॅशनल स्टॉक एक्सचेंज आहे, अनेक वित्तीय केंद्र संस्था आहेत इथे. मुंबई ही भांडवलदारांच्या अत्यंत पसंतीची नगरी आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या वेळीसुद्धा मुंबई आम्हाला हवी आहे असं गुजराती मंडळींचं किंवा गुजराती भांडवलदारांचं म्हणणं होतं की आमच्या ताब्यात द्या, गुजरातच्या ताब्यात द्या, असे सगळे शेठजींचं म्हणणं होतं की आमच्या ताब्यात द्या, आणि त्याला प्रखर विरोध झाला. मुंबई केंद्रशासित प्रदेश करणार असं जेव्हा पुढे 1985मध्ये वसंतदादा पाटील जे मुख्यमंत्री होते, केंद्रशासित प्रदेश होण्याची शक्यता आहे असं ते म्हटल्यानंतर तमाम मुंबईतले महाराष्ट्रप्रेमी, केवळ मराठी लोक म्हणत नाही, मुंबईतले अन्य जाती धर्माचे प्रांताचे सुद्धा आपण जे मुंबईवरती महाराष्ट्रावरती प्रेम करतात आणि अनेक वर्ष महाराष्ट्रातच राहत आहेत, त्या सगळ्यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला आणि पुढे शिवसेनेचा दीर्घकाळ मुंबईवरती भगवा फडकत राहिला पालिकेवरती, हा इतिहास आहे. परंतु आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात आणण्याचा चंग बांधला आहे. 2017च्या निवडणुकीमध्ये सुद्धा देखील त्यांनी प्रचंड प्रयत्न केले, पण उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे हयात नसताना देखील मुंबई महानगरपालिकेवरती आपली सत्ता आणून दाखवली. दोन हात केले त्यांनी केंद्रीय सत्तेशी. म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मोदी शहा यांचा एवढा इंटरेस्ट होता की ज्याचं नाव ते, कारण मुंबई महापालिकेचं बजेट फार मोठं आहे, एका राज्याचं आहे तेवढं बजेट आहे. आता ही सगळी पार्श्वभूमी बघितल्यावरती मुंबई शहर भाजपचे अध्यक्ष आणि सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी काय म्हटलंय ते आपण बघूया. आणि त्यांच्या या आरोपामुळेच आज तो विषय घेतलाय. सध्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघेही परदेशात आहेत. ते परदेशात आहेत म्हणून त्यांनी आशिष शेलारने हा आरोप केला का नाही मला माहीत नाही, परंतु त्यांनी उद्धव ठाकरेंवरती गंभीर आरोप केला आहे. आणि ते असं म्हणतायत की मुंबई शहरातील सर्व जमिनींवर होणाऱ्या लँड स्कॅमचा, सर्व जमिनींवर होणाऱ्या लँड स्कॅमचा बादशाह म्हणजे जमीन घोटाळ्यांचा बादशाह म्हणजे उद्धव ठाकरे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या डोक्यात सतत लँड आणि लँड स्कॅम यांचे विचार सुरू असतात. उद्धव ठाकरे यांनी काही नवीन बोलणे सोडून दिले आहे. ते सतत जमीन, ही जमीन अदानीला दिली, ती अंबानीला दिली असेच बोलत राहतात, अशी टीका आशिष शेलार यांनी केली. आशिष शेलार यांनी या प्रकारचा आरोप म्हणजे land mafia, land scam, scam master अशा प्रकारचे आरोप लँड संबंधी उद्धव ठाकरेंवरती कधीही केले नव्हते. अचानकपणे त्यांनी असे आरोप का केलेले आहेत हे आपण लक्षात घेतलं तर लक्षात येईल की काही महिन्यांनी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. मी तुम्हाला सांगतो, या महानगरपालिकेच्या निवडणुका या भारतीय जनता पक्षाने मोठ्या प्रयत्नांनी लांबणीवर टाकल्या. त्यामुळे नगरसेवक जे आहेत ते आता नाहीच आहेत. प्रशासकाच्या हातात अनेक महानगरपालिकांचा कारभार आहे. कारण नगरसेवक जर विरोधी पक्षाचे असतील तर त्यांना काही अधिकार असतात, त्यामुळे त्यांच्या हातातली जी काही थोडी बहुत सत्ता आहे किंवा जो काही आवाज आहे तो दाबण्याचा हा प्रयत्न आहे. पण 3 वर्ष या निवडणुका मुंबई महापालिकेच्या लांबलेल्या आहेत, प्रशासकाच्या हातात कारभार आहे. आणि अशा वेळी आशिष शेलार यांनी आरोप केलेला आहे लँड स्कॅमचा वगैरे. पण 2 वर्षापूर्वी शेलार यांनी एक बाईट दिलेलं होतं आणि ते केव्हा ते बाईट असं दिलं होतं, पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की आमची आताच काय 12-13 जणांची जी काही कोर कमिटी आहे मुंबईची, त्याची बैठक अमित शहा यांच्या उपस्थितीत झाली. मी गेले 2 वर्ष ते अथक प्रयत्न करतात, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या की त्या कशा जिंकायच्या याचा प्लॅन आणि अमित शहा त्याच्यामध्ये रस घेतात. देशाचा गृहमंत्री सगळी कामं धामं सोडून याच्या मागे लागलेले हात धुवून की मुंबई महानगरपालिका माझ्या तावडीत आली पाहिजे. ही मराठी लोकांच्या तावडीत असता कामा नये, उद्धव ठाकरेंच्या हातात ती असता कामा नये. आणि यासाठी यांचे प्रयत्न आहेत. मग यांची स्ट्रॅटेजी अशी आहे की जो विरोधी पक्ष आहे तो भ्रष्ट आहे अशा आरोप करायचे, बेफाट आरोप करायचे. राजकारणात, आजच्या राजकारणात कोणाचेही हात पूर्ण स्वच्छ आहेत, कोणीही निष्कलंक आहे असं कोणी कोणाला सांगू शकत नाही. आता मुंबई महापालिकेवरती त्या संदर्भामध्ये आरोप करताना ज्यावेळी आशिष शेलार असे लँड स्कॅम, लँड माफिया वगैरे शब्द वापरतात, हे शब्द किरीट सोमय्या यांनी वापरले होते उद्धव ठाकरेंबद्दल. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी त्यासंबंधी आक्रमक भूमिका घेतली आणि पुन्हा एकदा म्हणजे एकदा ताटातूट झाली, पुन्हा एकदा युतीची बैठक झाली, भाजप Shivsena युती पूर्वीच्या काळातली, आणि त्याची पत्रकार परिषद जेव्हा होणार होती तेव्हा तिथे किरीट सोमय्या असता कामा नये असा आग्रह, रास्त आग्रह उद्धव ठाकरेंनी धरला. तिथून किरीट सोमय्यांना जायला लागलं, कारण किरीट सोमय्यांनी उद्धव ठाकरेंवरती गंभीर आरोप केला होता. तेव्हा जेव्हा तुम्ही एकमेकाचे मित्र असता तेव्हा सुद्धा त्यांच्यावरती असा आरोप केला होता. आणि किरीट सोमय्या हे त्यांचं एकमेव टार्गेट आहे ते मातोश्री आणि ठाकरे यांना बदनाम करण्याचं. त्यांना ते कार्यक्रमच नेमून दिलेला होता Devendra Fadnavis, असाही किरीट सोमय्या यांनी सांगितलं होतं की तुम्ही ठाकरेंवर सतत आरोप करत राहा, कारण आपल्याला मुंबई महानगरपालिकेची सत्ता आपल्याला हवी आहे. आता या जे आरोप करतायत आशिष शेलार, त्या आशिष शेलारांनी दोन गोष्टी केलेल्या आहेत. एक तर उद्धव ठाकरेंवर आरोप केले आहेत आणि त्याचवेळी राज ठाकरे आणि माझी वैयक्तिक मैत्री संपलेली आहे असं ते म्हणाले. त्याच्या अगोदर एकदा राज ठाकरे जेव्हा असं म्हणाले होते की मी कुणाल कामराच्या पार्श्वभूमीवर कुणाल कामराने जेव्हा विडंबन केलं काही आणि एकनाथ शिंदेचे लोक संतप्त झाले, त्याच विषयाच्या अनुषंगाने राज ठाकरे काहीतरी म्हणाले होते की विधानसभेत अनेक जण खोके बहादर आहेत. त्यावेळी आशिष शेलार यांनी त्यावरती प्रतिक्रिया दिली की ज्यांचा एकही आमदार किंवा खासदार नाही त्यांनी अशी टिप्पणी करू नये असं आशिष शेलार म्हणाले. म्हणजे राज ठाकरे हे संपलेले आहेत अशा प्रकारची टिप्पणी केली. 2-4 दिवसापूर्वी ते असं म्हणाले की हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरुद्ध मनसेने आणि राज ठाकरे यांनी जोरदार आवाज उठवला, आंदोलनाचे हाक देऊन महायुती सरकारला माघार किंवा बचावात्मक पवित्र्यात यावं लागलं. त्या संदर्भात आशिष शेलार म्हणाले की यांनी अभ्यास करावा राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा आणि अभ्यास न करता थोडक्यामध्ये बोलू नये. आणि मग पत्रकारांनी विचारलं की राज ठाकरे यांच्याबद्दल कधी प्रश्न विचारले ते म्हणाले की मी ते माझे वैयक्तिक मित्र होते, आता नाही आहेत, ते सगळं संपलेलं आहे आता म्हणाले. आता खरं तर आशिष शेलार आणि मनसे यांच्यामध्ये काही मतभेद झाले राजकीय, त्याचा राज ठाकरे यांच्या वैयक्तिक मैत्रीशी काय संबंध? वैयक्तिक मैत्री वैयक्तिक ठिकाणी असते, हे किंवा कुटुंब असलं, शरद पवार यांच्या कुटुंबामध्ये असं काही भांडण झालं नाही, राजकीय भांडण झालं. पण आशिष शेलार म्हणाले की माझी ही सगळी मैत्री संपलेली आहे आता, त्याबद्दल काही विचारू नका तुम्ही आता. म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार दोन भाऊ, त्यानंतर त्यांची मैत्री संपली. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या विरोधात म्हणून ते राज ठाकरे यांना जवळ करत होते असा याचा स्पष्ट अर्थ होतो. दुसरा काय अर्थ होतो याचा? म्हणजे दोन भावांमध्ये भांडणं लावायची आणि आपला फायदा करून घ्यायचा. राष्ट्रवादी काँग्रेस फोडायची, आपला फायदा करून घ्यायचा. उद्धव ठाकरे यांचा पक्ष एकनाथ शिंदेना फूस लावून फोडायचा आणि आपला फायदा करून घ्यायचा. ही भाजपची कूटनीती आहे हे आपण लक्षात घ्या. आणि यामुळेच आशिष शेलार यांचं वर्णन आशिष झोलार असं करून संदीप देशपांडेंनी गुढीपाडव्याच्या सभेमध्ये एक कविता वाचली. मनसेचे मुंबई शहर पक्षाध्यक्ष, लागली बत्ती पार्श्वभागाला की येतो शिवतीर्थावर चहा प्यायला, आशिष शेलार. बांद्र्यातून निवडून येण्यासाठी येतो पाठिंब्याची भीक मागायला. म्हणजे आशिष शेलार बांद्र्यामधनं त्यांचा मतदारसंघ निवडून येण्यासाठी मनसेकडे पाठिंब्याची हाक देतात किंवा भीक मागतात.
मुखवटा घालून फिरतो मीच तुमचा मित्र खरा, म्हणजे असं मुखवटा घालतो मी तुमचा दोस्त कसा आहे, पण कपटी मित्रापेक्षा दिलदार शत्रूच बरा, असं संदीप देशपांडे कवितेत म्हणतात. स्वतःला समजतो मुंबईचा मामा शेलार, पण सगळ्या मुंबईला माहिती आहे हाच आहे मुंबईचा आशिष शेलार, अशी कविता वाचताना ते शेवटी म्हणाले, हाच आहे मुंबईचा आशिष झोलार, शेलार नाही आशिष झोलार. आणि त्यानंतर यशवंत किल्लेदार जे मनसेचे नेते आहेत एक दादर भागातले, ते म्हणाले की आपला आवाका किती आहे शेलार, बोलता किती, आणि त्यांच्यावर त्यांनी फुकटी काढली. आता आपल्याला जे बोलायचं आहे ते उद्धव ठाकरेंसंबंधी जे आरोप केले ते, पण त्याची पार्श्वभूमी ही आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे भाऊ भाऊ एक हे जर जवळ आले तर त्यामध्ये भाजपचं नुकसान आहे, किंवा हे दोघं एकत्र आल्यास मराठी मतं जी आहेत मुंबईतली 35%, मुस्लिम मतं साधारण 19% आहेत असं धरून बघा, मराठी मतं प्लस हे म्हणजे किती होतात, 35 45 55 म्हणजे 54% तरी होतात. आणि ही एवढी मतं जर कन्सॉलिडेट झाली आणि ती जर आपल्या हातून गेली, शिवाय काँग्रेसची मतं, काँग्रेस स्वतंत्र लढली तर वेगळी गोष्ट, पण काँग्रेस महाविकास आघाडीचा भाग म्हणून लढली आणि राज ठाकरे या महाविकास आघाडीत मुंबईपुरते ते सामील झाले तर त्याचा आपला फटका बसेल अशी भीती कदाचित भाजपला वाटत असावी. त्यामुळे उद्धव ठाकरेंना टार्गेट करणं, आणि हे अमित शहा यांनीच सांगितलं असणार, कारण अमित शहा हे आशिष शेलार यांचे महागुरू आहेत. आशिष शेलार यांनी स्वतःच सांगितलं होतं की आपले संबंध किती जवळचे आहेत. मी पूर्वी जीन्सची पॅन्ट वगैरे घालायचो तेव्हा मला अमित शहा एकदा म्हणाले की अरे खादीचे कपडे घाल, त्याच्यामुळे एक वेगळं खादीची वस्त्र घातल्यावरती एक वेगळ्या जबाबदारीचं भान येतं, म्हणजे कदाचित राष्ट्रप्रेम अधिक जागरूक होतं असंही त्यांनी सांगितलं असेल. पण आशिष शेलार यांच्या गणपती मंडळाला सुद्धा भेट देण्यासाठी अमित शहा आले होते. आणि अमित शहा हे देवेंद्र फडणवीसांच्या किती जवळचे आहेत, किती लांबचे आहेत हे आपल्याला माहिती आहे. आणि आशिष शेलार हे अमित शहांच्या खूप जवळचे आहेत. जे देवेंद्र फडणवीसांच्या खूप जवळचे नाहीत ते अमित शहांच्या जवळचे आहेत, असाही याचा अर्थ आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. राजकारण भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत काय राजकारण. आता भाजपची स्ट्रॅटेजी असते की मोठमोठे आरोप करायचे. म्हणजे विनोद राय कसे आरोप करत होते, कॅगचे जे म्हणजे मुख्य होते त्यांनी सांगितलं की 2Gमध्ये 1.75 लाख कोटी रुपये हे पैसे खाल्लेत काँग्रेसने, आणि मग म्हणाले की नाही नाही मला तसं वाटलं, तसं काही झालंच नव्हतं, माझं चुकलंच. एवढे मोठे आरोप करून काँग्रेसला बदनाम केले आणि त्यामध्ये हात धुवून घेतले भाजपने. भाजपची सत्ता आली अशा आरोपांमुळे. बोफोर्स घोटाळा झाला, घोटाळा झाला, प्रत्यक्षात काहीही सिद्ध करू शकले नाही, पण राजीव गांधींची सत्ता गेली. कोळसा घोटाळा, त्याच्यामध्ये काँग्रेसवाल्यांना आरोप झाले, पण त्याच्यामध्ये भाजपच्या जवळचे भाजपचे काही नेते होते, त्यांनाही त्याचा फायदा झाला. त्यामुळे घोटाळ्याचे आरोप करायचे. आता मुंबई विकून उद्धव ठाकरे खातात असं जे आशिष शेलार सुचवत आहेत, बोगस आरोप करतायत, त्या आशिष शेलार यांच्या पक्षामध्ये आदर्श गैरव्यवहाराचा आरोप असलेले जे कुलाबीची जमीन ना, जे जवानांना जे द्यायचं होतं, म्हणजे ज्याचा लाभ व्हायचा होता तो ते लाटले बाकीच्यांनी, असा आरोप भाजपच्या लोक करतो. आणि त्याच अशोक चव्हाणांना आपल्याकडे घेतलं, ताबडतोब राज्यसभा दिली.
म्हणजे यांना त्याच्याशी काही पडलं नाही, यांना केवळ राजकारण करायचं, राजकीय लाभ घेण्यासाठी विरोधी पक्ष जे असतात त्यांना बदनाम करायचं, चिखलफेक करायची, हा यांचा एक कलमी कार्यक्रम आहे आणि तेच आशिष शेलार करतात. आता बघा, उद्धव ठाकरे हे काय माफिया आहेत, लँड शार्क आहेत, जमिनी लाटतात वगैरे, हे जे आरोप करणारे आशिष शेलार आहेत त्यांनी यापूर्वी असे कधी आरोप केले नव्हते. जनरल आरोप केले होते की, पण मुंबई महानगरपालिकेमध्ये अनेक वर्ष भाजपच्या उद्धव ठाकरेंच्या मांडीला मांडी लावून आशिष शेलार आणि त्यांचा पक्ष बसलेला होता. खुद्द आशिष शेलार यांनी महानगरपालिकेत काम केलेलं आहे. तेव्हा त्यात स्टँडिंग कमिटी हे विलासराव देशमुख तर म्हणायचे की अंडरस्टँडिंग कमिटी, जिथे मोठमोठे कंत्राट मंजूर होतात तिथे भाजपचे लोकही होते, काँग्रेसचे लोक होते, इतर लोक होते इतर पक्षाचे. त्यामुळे केवळ शिवसेनेवरती ठपका ठेवणं हे चुकीचं आहे. सुधार समितीमध्ये तर अनेक वर्ष सुधार समितीची अनेक भूखंड जे त्याच्या आरक्षण बदलून काही सामाजिक कामासाठी देणं वगैरे जे आहे किंवा त्याच्या असं काम करते सुधार समिती, त्या सुधार समितीमध्ये अध्यक्ष अनेक वर्ष हा भाजपचा होता आणि सुधार समितीच्या अनुषंगाने सुद्धा अनेक आरोप झालेले आहेत. म्हणजे भाजपचा हात स्वच्छ आहेत असं बिलकुल नाही आणि ज्यांचे हात स्वच्छ नाहीत ते दुसऱ्यांवरती आरोप करत सुटलेले जातात. आता बघा, इथे धारावी, जी धारावी संपूर्णपणे अदानीच्या घशात घालण्यात आली धारावीची जमीन, त्यांना फार म्हणजे तिथे एक तर धारावीसारखी प्राईम लोकॅलिटी त्यांच्या हातात येणार आहे, तिकडनं जवळून BKC आहे, बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स, आणि तिथून जवळ एअरपोर्ट आहे, म्हणजे हा सगळा प्राईम लोकॅलिटी अत्यंत मुख्य भाग हा अदानींच्या घशात घालण्यात येत आहे. पुनर्वसनासाठी अदानींना मुंबईतल्या असंख्य मोकळ्या जमिनी आणि प्लॉट्स देण्यात आलेले आहेत आणि हे अदानींना द्यावेत म्हणून मोदी शहा यांचे पूर्णपणे दडपण आहे. Eknath शिंदेच्या काळात हे सगळं घडवून आणलं आणि आता त्याच्या पुढचा टप्पा गाठला जातो. आता देवनारचं जे काही भूमी आहे, कचरा भूमी, ती स्वतः त्यांच्या हवाली करण्यात आली आहे आणि तिथे ती साफसफाई करायची असेल जमीन तर अदानींनी सांगितलं की मी नाही करणार, तुम्ही करून द्या. मग 3-3.5 हजार कोटी रुपये त्यासाठी खर्च येणार, तो खर्च महापालिका करणार आणि त्या बदल्यात तो पैसा आणणार कुठं? महानगरपालिका कचरा टॅक्स लावणार आहे. पण माणशी 100 रुपये, तो गरीब असो श्रीमंत असो, प्रत्येकाला 100 रुपये द्यावे लागणार. हे कधीही घडलेलं नाही. तो कचरा टॅक्स आपल्या सामान्य मुंबईकरांना द्यावा लागणार. हे अदानींसाठी आपल्याला एवढं तर करायला लागेल. आता पालिका जेव्हा 1997मध्ये शिवसेनेच्या हातात आली त्यावेळी 600 कोटी रुपये तोटा झाला. हे पूर्वी नव्हतीच काही असं नाही, 1987 97 नंतर सातत्याने कॉर्पोरेशन शिवसेनेच्या ताब्यात होतं, Shivsena भाजप युती, 600 कोटी तोटा होता. आणि आज म्हणजे जेव्हा त्या सत्ता गेली, म्हणजे प्रशासकाचा कारभार आला, तेव्हा 92,000 कोटी रुपयांच्या ठेवी या उद्धव ठाकरे यांच्या हातात सत्ता असताना पालिकेच्या खात्यात होत्या. ज्यावेळी Eknath Shinde मुख्यमंत्री झाले त्यानंतर ती त्या ठेवीची रक्कम कमी होत 83,000 कोटींपर्यंत आलेली आहे. म्हणजे त्या ठेवींवर डल्ला मारण्याचा उद्योग सुरू आहे. आता दुसरी गोष्ट आहे की आज मुंबईचे रस्ते सरसकटपणे कॉन्क्रिटीकरण करण्याचं चाललेलं आहे. प्रत्येक रस्ता कॉन्क्रीटचा करू नका अशी अनेकांची मागणी होती, इतका खर्च करण्याची गरज नाही आहे.
पुन्हा ते उकरून काढायला लागतात, वेगवेगळ्या सेवा असतात रस्त्याच्या खाली त्यासाठी. मग ते कॉन्क्रीटचे रस्ते, त्याचं काम निकृष्ट दर्जाचं आहे. त्यासाठी आदित्य ठाकरे पत्रकार परिषदा घेतात, पालिका कार्यालयात धडक मारतायत, आंदोलनं करतायत. त्याचं काय? तो भ्रष्टाचार, त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला, त्याचे आरोप झालेले आहेत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे हा जो कचरा टॅक्स सांगितला आदित्य ठाकरेंची आणि टँकर माफिया. मुंबईमध्ये पाणी टंचाई आहे, मध्यंतरी टँकर चालकांनी संप केला, हा संप मिटवण्याचा प्रयत्न करा, यासाठी मिटवा, नाहीतर आम्ही आंदोलन करू असा आदित्य ठाकरेंनी इशारा दिला होता. मग टँकर चालकांचा संप मिटला. म्हणजे Shivsena टँकर पाणी असेल, रस्ते असतील, महापालिकेतला आत्ता प्रशासकांच्या हातात कारभार असताना आणि म्हणजे प्रशासकांच्या म्हणजे महायुतीच्या हातात कारभार असताना महायुती सरकार जो भ्रष्टाचार चालला आहे तो वारंवार उघडकीस आणते. धारावीमधल्या झोपडपट्टीवासियांचे प्रश्न मांडते, गरिबांचे प्रश्न Shivsena मांडते, काँग्रेस मांडते, पण हे भ्रष्टाचारी असं म्हणून आशिष शेलार मोकळे झालेले आहेत. जे मुंबईतला मराठी माणूस मराठी टक्का वाचवण्याचा प्रयत्न करतायत, गोरगरिबांचे प्रश्न मांडतायत, त्यांना तुम्ही लँड शार्क, लँड माफिया असे आरोप करून टाकताय त्यांच्यावरती. आणि माझं म्हणणं असेल की आरोप तुम्ही करताय, चौकशी करा ना, तुमच्या हातात सत्ता येतं. पण केवळ आरोप करायचे, एक नॅरेटिव्ह तयार करायचे की समोरचे लोक भ्रष्टाचार, मी मात्र साधू पुरुष आहे, हा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, नारायण राणे यांच्यावरती किती आरोप केले, त्यांना पावन करून घेतलं यांनी. मी नारायण राणेच्या मुलांवर आरोप केले, त्यांना पावन करून घेतलं भाजपने. म्हणजे ज्यांनी आरोप करायचे आणि पावन करून घ्यायचे. आता महापालिकेतला हा भ्रष्टाचार काहीच नाही. 70,000 कोटींचा भ्रष्टाचार तुम्ही दादांनी केला म्हणालात, दादा तुमच्या बरोबर येत. आता ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांच्याच हातात तुम्ही अर्थखात्याच्या चाव्या दिल्या आहेत भाजपनी. याचं काय? म्हणजे तुम्ही भ्रष्टाचार निर्मूलनाबाबत सुद्धा गंभीर नाही आहेत. तुम्ही केवळ आरोपासाठी आरोप करता, समोरच्याला बदनाम करण्यासाठी आरोप करता, केवळ राजकारणासाठी आरोप करता. माझं म्हणणं आहे की आरोप करायचे असेल तर सिद्ध करा, कोर्टात खेचा, SIT नेमा. अनिल देशमुखांवरती वसुलीचे आरोप केले, एकही आरोप सिद्ध झाला नाही. संजय राऊतांवरती बोगस आरोप केले, एकही आरोप सिद्ध करू शकले नाही ते. पण तुरुंगात टाकायचं, ही सूडबुद्धी आहे, केवळ सूडबुद्धी, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आशिष शेलार उद्धव ठाकरेंच्या मागे सातत्याने हात धुवून लागले. पूर्वी ते म्हणाले होते की नैसर्गिक युतीला भ्रष्ट म्हणणारे उद्धव ठाकरे, आणि त्यांच्यावरच त्यांनी आरोप केले होते उद्धव ठाकरेंनी. नंतर कमला मिल तिथे आग लागली होती, त्या संदर्भात उद्धव ठाकरेंवरती आरोप केले होते. महापालिकेतल्या कारभाराबद्दल आरोप केले होते. महाविकास आघाडी सरकार हे भ्रष्टाचारी असं सातत्याने आशिष शेलार म्हणत होते. आता केवळ उद्धव ठाकरे नाही, राज ठाकरेंनी जेव्हा लावरे तो व्हिडिओ हे असं लावरे तो व्हिडिओ असं करून त्यांनी वेगवेगळ्या सभा घेतल्या, प्रभावी सभा घेतल्या. त्यावेळी ते भारतीय जनता पक्षाच्याही विरोधात मोठ्या प्रमाणात बोलत होते. तेव्हा आशिष शेलार यांनी प्रतिसभा घेतल्या आणि राज ठाकरेंवरती त्यांनी ते कसे आरोप चुकीचे आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला.
पण तेव्हा ते म्हणत होते की माझी व्यक्तिगत मैत्री मात्र आहे. पण राज ठाकरे जेव्हा उद्धव ठाकरे यांच्या टाळी देण्यासाठी हात पुढे करतात तेव्हा मात्र आशिष शेलार यांचा भडका उडतो, हे आपण समजून घ्या, कारण ते शेवटी भाजपचे आहेत. वैयक्तिक मैत्री वगैरे काही नव्हतीच. भारतीय जनता पक्ष हा कुटुंब फोडण्यामध्ये माहीर असल्यामुळे हे सगळं चाललं होतं असं आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर दुसरी गोष्ट आहे की या प्रकारचे सातत्याने आरोप हे जे करत आहेत आणि उद्धव ठाकरे हे विश्वासघातकी आहेत अशा प्रकारे म्हणतात ना, उद्धव ठाकरे हे दरोडेखोर आहेत, 22,000 कोटी रुपये त्यांनी हे केलं, महापालिकेतले तिथे भ्रष्टाचार केला रस्त्यांच्या कामामध्ये वगैरे वगैरे बरंच काय काय आशिष शेलार सातत्याने म्हणत असतात. नंतर नंतर माजले होते दोन बोके करोना काळात असेही ते म्हणाले होते. परतीचे दरवाजे आता उद्धव ठाकरेंसाठी बंद झालेत असेही ते म्हणाले होते. उद्धव ठाकरे भाजपशी शेकहँड करायला गेलेले नाहीच आहे, पण हेच म्हणतायत. चंद्रकांत दादा पाटील म्हणाले की आपण एकत्र येऊ शकतो, भाजपच्या लोकांनी म्हटलेलं होतं तसं, उद्धव ठाकरे तसं म्हणालेच नव्हते, पण हे म्हणाले की परतीचे दरवाजे यांचे बंद झालेले आहेत वगैरे वगैरे आणि शेटजीप्रमाणे हे काम करतात उद्धव ठाकरे असंही म्हणाले. म्हणजे उद्धव ठाकरे यांना टार्गेट करायचं का? कारण उद्धव ठाकरे आणि ठाकरे फॅमिलीचं मुंबईवरती प्रेम आहे किंवा ठाकरे ब्रँड मुंबईत महत्त्वाचा आहे. ठाकरे ब्रँडला नुकसान पोचल्याशिवाय मुंबई महानगरपालिका आपल्या हातात येत नाही. मुंबई महानगरपालिका म्हणजे एक राज्य असल्यासारखं आहे, छोटं राज्य असल्यासारखं, ते आपल्या ताब्यात असलं पाहिजे असं अमित शहांना वाटतं. आणि ते जर आपण उद्धव ठाकरेंच्या ताब्यातून हिसकावून घेऊ शकलो आणि राज ठाकरेंना सुद्धा उद्धव ठाकरेंना डॅमेज करण्यासाठी आपण वापरून घेऊ शकलो तर उद्या आशिष शेलार नाही मुख्यमंत्री व्हायचं असेल, उद्या जर मुंबई महानगरपालिका ते जिंकून आणू शकतील तर त्यांना मुख्यमंत्रीपद मिळू शकतं किंवा त्याची त्यांची आकांक्षा असणार. आता आशिष शेलार हे मुंबई उपनगराचे पालकमंत्री आहेत, मंगलप्रसाद लोढा हे बिल्डर मुंबईचे पालकमंत्री आहेत एक उपनगराचे, आणि शिवाय Eknath Shinde आहेत, म्हणजे सहपालकमंत्री हे Eknath Shinde आहेत. मग हे कशासाठी यांना पालकमंत्री नेमलं की उद्धव ठाकरे यांना डॅमेज करण्यासाठी त्यांना नेमलेले तिथे. मंगलप्रसाद लोढा हे मोठे बिल्डर आहेत आणि हे बिल्डर हे कोणाच्या हिताचं काम करतात हे आपल्याला माहिती आहे. अशा बिल्डरना ज्यांनी पालकमंत्री केलं, जे मुंबई कार्यालयामध्ये मुंबई महापालिकेच्या कार्यालयात ज्यांनी ऑफिस उघडलेले मंगलप्रसाद लोढा हे मात्र गोरगरिबांचं जणू काही काम करतात. आणि उद्धव ठाकरे जे धारावीच्या संदर्भात अदानींना अंगावर घेत आहेत ते मात्र लँड माफिया असा हा सिद्धांत आशिष शेलार यांनी मांडलेला आहे. आता शिंदे हे जसे शहर पालकमंत्री आहेत तसे दोन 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 सहपालकमंत्री हे नेमलेले आहेत. म्हणजे शिंदेना शहराचा पालकमंत्री, हा शिंदे ठाण्याचे, आणि हे सहपालकमंत्री दोन दोन मुंबई उपनगर आणि मुंबई मुंबई शहराचे दोन पालकमंत्री आहेत हे लोढा आणि शेलार, म्हणजे तीन तीन जण हे आहेत. आणि हे तिघं जण हे मुंबई ताब्यात यावी म्हणून पूर्ण प्रयत्न करतायत आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा नायनाट व्हावा अशी स्वप्न ते बाळगतायत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता एक शेवटचा मुद्दा सांगतो तो असा की 2017 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी युती करण्याच्या संबंधी बोलणी आमची सुरू होती, असा गौप्यस्फोट पूर्वी आशिष शेलारनी केला होता. आता ते असं म्हणतायत की ते तेव्हा जर झालं असतं यशस्वी तर तेच बरं झालं असतं. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा अजितदादांचा पक्ष हा अधिक चांगला असं आशिष शेलार म्हणतायत. कोण म्हणतायत? जो अजितदादांचा पक्ष महाभ्रष्ट आहे, देशाला धोका आहे अशा पक्षापासून, भ्रष्टवादी पक्ष आहे असं जे अजितदादा म्हणत होते, आशिष शेलार म्हणत होते अजितदादांच्या पक्षाबद्दल, आता ते म्हणतात की अजितदादांचा पक्षच आमच्याबरोबर असायला पाहिजे होता. म्हणजे काय म्हणायचं याला? म्हणजे एक प्रकारे ते भ्रष्टाचारी अशा प्रकारच्या ज्यांची प्रतिमा यांनीच केली भाजपने की हे भ्रष्टाचारी अजितदादांचं गट, त्यांच्याशी युती अगोदरच करायला पाहिजे होते. आता ते आहे युती त्यांची, अगोदरच मैत्री करायला पाहिजे होती. आणि जे मित्र त्यांचे अनेक वर्षांचे सोबती होते, ज्यांच्या बळावरती भाजप मोठा झाला, त्यांनाच लाथा मारतायत, त्यांना शिव्या देतात आता. म्हणजे हे किती दगाबाज, किती विश्वासघातकी हे भाजपचे लोक आहेत हे लक्षात घ्या तुम्ही. उद्या Eknath Shinde आणि अजितदादांचा उपयोग करून ते त्यांना केव्हा फेकून देतील हे कळणार देखील नाही. आणि म्हणून अशा लोकांपासून महाराष्ट्राला धोका आहे, मुंबईला धोका आहे. आणि मुंबईचं संरक्षण जो पक्ष करतोय, Shivsena असेल, मनसेने स्वतःच भूमिका घेतली महाराष्ट्राच्या अस्मितेची, यांना शत्रू जे समजतात, यांच्यावर जे आरोप करतायत भाजपवाले, तेच शत्रू आहेत मुंबईचे आणि मराठी भाषेचे.